नंतर
भगवान शेठ दळवी आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
77 किलो वजन गट Samadhan Bhosale Dharashiv red costume versus Bapu Mothe Kolhapur blue costume. 77 kilo वजन गटातील खेळाडूंनी तयारीला लागायचे चालू कुस्तीनंतर.
कळंबनगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य, हॉटेल मिलनचे सर्वे सर्वा उद्योगपती गणेश शेठ कानडे आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती होते. आपण मंचावरती उपस्थित व्हायचे. चला, विनंती आहे आपल्याला. ज्येष्ठ नागरिक संघ नांदूर माजी सचिव सीतारामदादा भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्यूम बाळासाहेब जमात विजय.
आंबेगाव तालुक्यात प्रथमच भव्य YUVA_MAHARASHTRA_KESARI कुस्ती स्पर्धा, अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहे.
हर्षल तिजारे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध संस्कार माटे ब्लू कॉस्ट्यूम.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व स्पर्धकांचं, पैलवानांचं, कुस्ती प्रेमिकांचं स्वागत.
आणि मॅट क्रमांक बी वरती संपलेल्या कुस्तीमध्ये साहिल गोपणे सातारा चितपटीने विजयी.